नमस्कार. कॅप राऊंड टूमध्ये ज्या विद्यार्थ्यांना दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचं ऑप्शन लागलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी लगेचच फ्रीज करून ॲडमिशन घेण्याची घाई करू नका, कारण तुम्हाला अजूनही तुमचं बेस्ट कॉलेज मिळालेलं नाही. तुम्ही फक्त बेटरमेंट करून ठेवा एक हजार रुपये पे करून, कारण बेटरमेंट केल्याने तुम्हाला कॅप टूमध्ये जे मिळालेलं कॉलेज आहे ते तुमच्या हातून जाणार नाही. अजून कॅप थ्री आहे. कॅप थ्रीमध्ये सुद्धा तुम्ही तुमचं जे best of the best college आहे एक नंबरचं, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. म्हणून लगेचच फ्रीज करून घाबरून की बाबा आता कॅप थ्रीला काहीच उरणार नाही, आता ठीक आहे, जे भेटलं ते भेटलं, नो. एनिवे ते तुमच्या हातून जाणार नाही आहे. तुम्ही जर बेटरमेंट करून एक हजार रुपये पे करून बेटरमेंट करून ठेवलं तर कॅप थ्रीपर्यंत ते तुमच्या हाती राहणारच आहे. कॅप थ्रीला समजा काहीच नाही मिळालं तर ते तुम्हाला मिळेलच, आणि कॅप थ्रीला नवीन मिळालं चांगलं तुमच्या आवडीचं कॉलेज तर तुम्हाला नको आहे का? सो कॅप थ्रीपर्यंत वाट बघू शकता तुम्ही. ऑफकोर्स ही तुमची मर्जी आहे, मी फक्त तुम्हाला एक ऑप्शन दिला. आता काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना कॅप वनलाही काहीच मिळालं नव्हतं, कॅप टूलाही काहीच मिळालं नाही. आता कॅप थ्रीचा तुम्ही ऑप्शन ट्राय करायचा आहे, कारण त्याला दुसरा पर्याय नाही. काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना कॅप वनला वेगळं लागलेलं होतं, आता कॅप टूला वेगळं लागलेलं आहे. तरी पण पुन्हा तेच सांगतो, जर कॅप टूलाही तुम्हाला वेगळं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते तुमचं बेस्ट म्हणजे एक नंबरचं नसेल तर फ्रीज करून लगेचच ॲडमिशन घेण्याची घाई करू नका. तुम्ही कॅप थ्री ट्राय करू शकता. ऑफकोर्स हा तुमचा लुकआउट आहे, करायचं का नाही, मी फक्त तुम्हाला सजेस्ट करतो आहे. आता काही असे विद्यार्थी आहेत की त्यांच्याकडे कॅप वनला काहीतरी लागलं होतं, परंतु कॅप टूला काहीच नाही लागलं. म्हणजेच काय, तेच तुमच्या हाती आहे. ते डिस्प्ले पण तुम्हाला तेच कॉलेज होणार. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की कॅप टूला पण आपल्याला तेच लागलं, पण आपल्याला तरी नको आहे. ठीक आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही बेटरमेंटच ठेवा, फ्रीज करून लगेच ॲडमिशन घेण्याची घाई करू नका. ज्या विद्यार्थ्यांना एक नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे त्यांनी ताबडतोब ऑटो फ्रीज झाल्याकारणाने सोळा किंवा सतरा ऑगस्टला जाऊन ॲडमिशन घ्या. सो बाकीचे जे आहेत ज्यांना दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे किंवा कोणतंच ऑप्शन मिळालेलं नाही, त्यांनी लगेचच फ्रीज करून ॲडमिशन घेण्याची घाई करू नका. ऑफकोर्स ही माझी फक्त सजेशन आहे, शेवटी निर्णय तुम्ही आणि तुमच्या पालकांनी घ्यायचा आहे. Good luck.